Ashti तालुक्यातील धानोरा येथील संतोषी माता चौक ते काळेवस्ती रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून तात्काळ रस्त्याचं काम करावं अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून पावसाळा सुरू झाला की लगेच या रस्त्याची दुरावस्था सुरू होते. रस्ताभरात चिखल आणि पाण्याचे डबके साचतात. तसेच रस्त्यावरून ये जा करणाऱ्या ग्रामस्थांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. या रस्त्यावर जनता महाविद्यालय आहे. दररोज शेकडो विद्यार्थी या रस्त्यावरून ये जा करतात. अनेक जण या रस्त्यावरून घसरून पडतात. तसेच दुचाकीवरून प्रवास करणारे अनेक जण घसरून पडतात. शेतात जाणाऱ्या महिला, अबालवृद्ध नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. तरी तात्काळ या रस्त्यावर खडीकरण किंवा मुरूम टाकून रस्ता प्रवासायोग्य करावा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा माजी सरपंच राजाभाऊ शेळके आणि ग्रामस्थांनी दिलाय. Tejwarta news network, Dhanora, Ashti.
आज या ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या व या रस्त्याने जा जाणारा येणाऱ्या लोकांची जी अडचण आहे ती अनेक दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालय धानोरा यांना तक्रार करून या गावचे ग्रामसेवक एकशिंगे साहेब यांना विनंती केली, पण एकशिंगे साहेब वारंवार उडवाउडवीचे उत्तरं देऊन ते सांगतात की हा रस्ता आमच्या ग्रामपंचायतकडे नाही, तो एम आर एस एसकडे आहे. आणि एम आर एस एसवाल्याला सांगितलं तर ते सांगतात आमचा इथून रस्ता नाही, आमचा तिकडं शाळेपासून खालीच आहे. आणि ह्या रस्त्याची जी दुर्दैवी परिस्थिती आहे, ह्या रस्त्याने लहान मुलं, वयोवृद्ध माणसं यांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत आहे आणि त्या त्रासाला कंटाळून शेवटी नाईलाज असतो ग्रामस्थांनी आता उपोषणाचं हत्यार उपसण्याचा विचार केलेला आहे. जर येत्या दोन दिवसामध्ये जर या संबंधित कार्यालयाने व एम आर एसच्या जे कोण असतील, जे रोजगार हमी योजनेचे रोजगार सेवक असतील, तुमचे जे कोण क गुत्तेदार असतील, त्यांनी याची तात्काळ दखल घ्यावा, नसता तहसीलवर आमरण उपोषण करण्याचा मी स्वतः वैयक्तिक राजाभाऊ शेळके हा विचार करीत आहे. जर नाही झाला तर दोन दिवसामध्ये उपोषणाला बसणार यात शंकाच नाही. धन्यवाद. रस्ते खराब.
या रस्त्याने रानात जाताना येताना शेत डोक्यावर ओझे राहते, पण घसरून पाय घसरून पडायची भीती वाटते. इतकी दुर्दैवी अवस्था आहे या रस्त्याची. हा रस्ता झालाच पाहिजे. शाळेतील विद्यार्थी आहेत, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, रानात जाणारे वयोवृद्ध वयस्कर व्यक्ती आहेत, त्यासाठी ह्या रस्त्याचे काम झालेच पाहिजे.
बबलू कुठे आपल्याकडे
आज या ठिकाणी आता सर्व ग्रामस्थ, महिला या रस्त्याची दुरावस्था दाखवत आहोत. ह्या रस्ता प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीचा राहतोय आणि त्यावरती कुठलाही ठोस असा उपाय केला जात नाही. तरी आता याच्यावर उपाय करावा नसता आम्ही सर्वजण त्या
जाता येत नाही. लहान लहान मुलांना, शाळेतल्या मुलांना, सर्वांना जायला लय अडचणी येतात. आमच्या वयोवृद्ध माणसांना तर जाताच येत नाही. ते दरवर्षी तशीच आहे. पाऊस चा चालू झाला की रस्ता तसाच होतो. दरवर्षी ग्रामपंचायतमध्ये आम्ही यंदा आता असं करून पुढं तसं करू, कवाच काय करीत नाही.
त्यामुळं जे काही कॉलेजचे विद्यार्थी जवळपास दररोज सातशे ते आठशे विद्यार्थी या रस्त्याने ये जा करतात आणि या चिखलामधून त्यांना येताना जाताना खूप त्रास होतोय. त्याचबरोबर लहान मुलं येतं, जे काही पाणी साचतंय या पाण्या पाण्यामुळं सुद्धा जे काही लहान मुलं आहेत ते आजारी पडतायत आणि हा रस्ता लवकरात लवकर व्हावा.
रानात रानात जाताना लय चिखले, जाता नाही येत.
दरवर्षी असंच आहे.
दरवर्षी असंच आहे. गाड्या गोड्या आमच्या लय तारमळे पोरा स्वरांची पडत ते.
घसरून पडत आहे.
ही रोड झालाच पाहिजे. जाता येत नाही आम्हाला, काय नाही, सारं रिनगुड झालंय. रानात राहायला सांजचं सकाळचं सारखं जावं लागतं आम्हाला दाराला, त्याला पडतोच, घासरते पाय.
शिव.
आता आमचं एवढंच आहे की रोड त्यांनी पटकुनी तयार करावा.
रस्ता चांगला.
हा, नाही तर उपोषणाला बसू मग आम्ही.
ठिकाणी हा जो रस्त्याचा ज्वलंत प्रश्न आहे, हा मागील चार पाच वर्षापासून हा अ, ज्वलंत प्रश्न आहे आणि आज ग्रामस्थांनी ठरवलेला आहे की या रस्त्या हा रस्ता होण्यासाठी अ, इथं आंदोलन केलं पाहिजे.
कशा गाड्या? अरे अशा किचकिचेचा चोपत असतो मुरम का काय होत असतो?
आणि आत्ताच अ, बऱ्याच बऱ्याचशा वरिष्ठ ग्रामस्थांनी सुद्धा सांगितलं की हा रस्ता जर दोन दिवसात झाला नाही तर आम्ही एक अ, तहसील समोर आंदोलन करू. आणि या ठिकाणी अ, बरेच शाळेचे विद्यार्थी तसेच बरेच ग्रामस्थ शेतकरी या रस्त्याने नेहमी ये जा करतात. तसेच दुसऱ्या गावात जाणारे सुद्धा या गावातील काही लोक आहेत, जसे की चिंचोली इकडचे, बाकीच्या गावाचे सुद्धा या ठिकाणी लोक जातात. तर हा लास रस्ता लवकरात लवकर झाला पाहिजे. बरेचसे असे ॲक्सिडेंट झाले आहेत या रस्त्यानी. आणि मला वाटतं मला वाटतं की या अ, लोकांनी या ज्या अ, ही जी अ, या- हा जो वार्ड असेल या वार्डमधले जे सदस्य निवडून दिलेत त्यांनी सुद्धा याच्यावरती येऊन इथं बोललं पाहिजे. या प्रत्येक लोकांनी त्यांच्या घरापुढे जाऊन तुम्ही त्यांना मतदान करता तर तुम्ही त्यांना विचारत का नाहीत?
हम्म महत्वाचं आहे. ते तर आलेच नाहीत बघायला इकडे.
तुम्ही त्यांना का विचारत नाहीत? जर ते येतात त्यांना गरज नाही का? ते फक्त मतदानाला तुमच्याकडे येतात का? तुमचा सर्वांचा हक्क आहे. तुम्ही त्यांना मतदान करतात म्हणलं त्यांनी इथे येऊन तुम्हाला तुम्ही तुमचे प्रश्न त्यांना विचारलेच पाहिजेत. तुम्ही का मतदान करतायत त्यांना? हा प्रश्न अत्यंत ज्वलंत आहे. लहान मुलं आहेत, बरेच शेतकरी आहेत आणि बरेचसे लोक या अ, संतोषी माता ते काळे काळे वस्ती इथपर्यंत हा रस्ता आहे. बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे की तो रस्ता होतच नाही आहे मागील चार पाच वर्षापासून. तर हे अत्यंत गरजेचा रस्ता आहे आणि माझी विनंती आहे ती जो कोणी असेल संबंधित अधिकारी असतील, कर्मचारी कोण असतील, त्यांनी याची त्वरित दखल घ्यावी. अन्यथा या ग्रामस्थांनी जे ठरवले आहे ते निश्चितपणाने त्यांचे पूर्ण करतील आणि होणाऱ्या परिणामाला तुम्ही मग सामोरे जा. धन्यवाद.